प्रथम तर सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. आज आपण पाहू शकता की शिवशक्ती मित्र मंडळ आणि शिवशक्ती नगरचा राजा आज यांना 25 वर्ष हे पूर्ण झालेले आहे. आणि आपल्याला माहिती आहे, जेव्हा गणेश उत्सवाची सुरुवात झाली तेव्हा लोकमान्य टिळकांनी सामाजिक गणेश उत्सवाची सुरुवात केली, सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली आणि तेव्हा त्यांचा संदेश होता की सामाजिक बांधिलकी आहे ती जपली गेली पाहिजे, लोक एकत्रित आले पाहिजे. आणि आज आपण पाहू शकता की शिवशक्ती नगर मित्रमंडळ यांना 25 वर्ष पूर्ण होऊन आज त्यांनी खूप मोठं काम म्हणजे सामाजिक बांधिलकीच्या पुढे जाऊन समाजासाठी काहीतरी आपलं देणं लागतं, ते अनुषंगाने आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. त्यासाठी प्लाझ्मा ब्लड बँक डोंबिवली यांचं विशेष सहकार्य आलं आणि मला हा खारीचा वाटा माझ्याकडून पण जे सहकार्य झालं आणि मला जो भाग्य मिळालं त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि मी हेच आशा करतो की असंच पुढे 50 वर्ष, 75 वर्ष आणि 100 वर्ष अशी तुम्ही गाठाल आणि आपण एकत्र जाऊन एक सामाजिक, जसं लोकमान्य टिळकांनी जो नारा दिला सामाजिक बांधिलकीचा, सार्वजनिक गणेशोत्सवाचा, त्याला खऱ्या अर्थाने आपण साध्य करत आहात. या अनुषंगाने तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा!